Ishwarpur नगर परिषद भाजपला धोबीपछाड देत जयंत पाटलांनी इथं करेक्ट कार्यक्रम केलाय. विरोधकांचा धुव्वा उडवत नगर परिषदेत सत्तांतर घडवलंय. त्यामुळे प्रतिष्ठेच्या ठरलेल्या या निवडणूक निकालात जयंत पाटीलच वरचढ ठरलेत. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. पूर्वीच्या इस्लामपूर आणि आताच्या ईश्वरपूर नगर परिषद निकालात शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं वर्चस्व कायम राखलंय. सांगली जिल्ह्यात ईश्वरपूरची निवडणूक प्रतिष्ठेची झाली होती. शरद पवारांच्या पक्षाविरोधात भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गटाच्या महायुतीनं आव्हान दिलं होतं. पण मतदारसंघात ठाण मांडत जयंत पाटलांनी महायुतीचा करेक्ट कार्यक्रम केलाय. ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह तीस पैकी तेवीस जागा जिंकत जयंत पाटलांनी विरोधकांना धोबीपछाड दिलाय. या निवडणुकीत नगराध्यक्षपदी राष्ट्रवादीचे आनंदराव मलगुंडे विजयी झालेत. त्यांनी भाजपचे विश्वनाथ डांगे यांचा पराभव केलाय. ईश्वरपूर नगर परिषदेच्या एकूण तीस जागांसाठी ही निवडणूक पार पडली होती. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटानं तब्बल तेवीस जागा जिंकत निर्विवाद बहुमत मिळवलंय. दुसरीकडे भाजप महायुतीला या निवडणुकीत मोठा धक्का बसलाय. त्यांना केवळ आठ जागांवर समाधान मानावं लागलंय. यात भाजपला तीन, राष्ट्रवादी अजित पवार गटाला तीन आणि शिंदेच्या सेनेला केवळ दोन जागा मिळाल्यात. यामुळं पालिकेत सत्तांतर झालंय आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं इथं सत्ता मिळवली आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदराव मलगुंडे यांनी भाजपचे विश्वनाथ डांगे यांचा सुमारे साडेसात हजार मतांनी पराभव केलाय आणि दुसऱ्यांदा नगराध्यक्षपद मिळवलंय. खरं तर जयंत पाटील यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती, तशी भाजपनं यासाठी कंबर कसली होती. भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्यासह भाजपच्या दिग्गज नेत्यांनी जयंत पाटलांना धक्का देण्याची इथं तयारी केली होती, पण त्यात त्यांना यश आलं नाही. जयंत पाटील यांनी मतदारसंघात ठाण मांडत रणनीती आखली आणि तब्बल तेवीस जागांवर विजय खेचून आणला. गेल्या निवडणुकीत विकास आघाडीनं नगर परिषदेवर विजय मिळवला होता, पण आता मात्र मतदारांनी जयंत पाटलांची साथ दिली. या विजयावर जयंत पाटील नेमकं काय म्हणाले पाहूया.
पक्षाची परफॉर्मन्स काही विधानसभेला फारसा समाधानकारक नव्हता, पण आज मी या शहरावर आणि आष्टा नगरपालिका ही या माझ्या मतदारसंघातली दुसरी नगरपालिका आहे, त्या ठिकाणी देखील प्रचंड मताधिक्याने विशाल शिंदे आणि तिथले चोवीस पैकी तेवीस उमेदवार हे आष्टा जनतेने निवडून दिलेले आहेत. तिथे बानामती किंवा लिंबू करण्याचा प्रयत्न हा आष्ट्याच्या सुजाण, सुशिक्षित आणि प्रगतिशील असणाऱ्या शेतकऱ्यांनी आणि सामान्य नागरिकांनी घडवून काढला, याबद्दल आष्ट्याचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे. आज आष्टा शहराच्या विकासाची देखील आम्ही सगळ्यांनी जी कमिटमेंट केली त्याच या शहराचा देखील आम्ही विकास करू.
निवडणुकीच्या काळात आपण म्हटलं होतं की जर का सत्ता आली तर शासकीय कर करणं रद्द करणार आणि परत ड्रेनेजचा विषय.
तो पहिला ठराव आम्ही करणार आहोत. आमच्या कमिटमेंट आम्ही पाळतो.
हं.
राज्यातल्या निकालाचा काही आढावा थोडक्यात
मी नाही घेतलेला आहे.
हो, सगळीकडे सगळीकडे पाहिलं तर युतीची सत्ता आला आलेली आहे राज्यामध्ये.
स्वाभाविक आहे, पण आम्ही अजून निकाल पाहिलेला नाही. पण आम्ही असं ऐकलं की युतीच्या मधल्या घटकांचा बऱ्यापैकी चांगला विजय वेगवेगळ्या ठिकाणी झालेला दिसतो.
विधानसभा शेवटच्या भाषणातले अनेक वेळेला तुमचे प्रसिद्ध झाले. आता विजयानंतर काय सुचतंय?
करेक्ट का डायरेक्ट काय?
काही?
या विधानसभेत नगरपालिकेच्या दोन्ही निवडणुका आम्ही पूर्ण लक्ष देऊन लढवल्या. लक्ष देऊन मतदारांना विश्वासात घेतल्यावर यश मिळतं हा माझा विश्वास आहे.
रील रील व्हायरल होती तुमची.
आमच्या विरोधी प्रचंड आर्थिक
तुम्ही जेव्हा आमची साथ सोडली तेव्हा तुमचा तपास सुरू झाला पत्रकार.
देण्यात आली, प्रचंड आर्थिक प्रयत्न अनेकांनी केले, पण मला वाटतं की माझ्या मतदारांनी मला पुन्हा एकदा चांगला सक्षम असा प्रतिसाद दिला.
विशेष म्हणजे महायुतीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही इथं सभा घेतली होती, तर मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही ईश्वरपूरमध्ये तळ ठोकला होता. पण या सगळ्यांचा टप्प्यात आणून करेक्ट कार्यक्रम करण्यात जयंत पाटलांनी यश मिळवलंय. तब्बल बावीस विरुद्ध आठ असा निकाल लागलेल्या ईश्वरपूर नगर परिषदेत विजय मिळवल्यामुळे शरद पवारांच्या शिलेदारानं म्हणजे जयंत पाटलांनी इथं तुतारीचा आवाज घुमवल्याचं बोललं जात आहे. या निवडणूक निकालानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शहरात जल्लोष करत विजय साजरा केला. पण या निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांमध्ये एकी नसल्यामुळं हे यश शक्य झाल्याचं बोललं जात आहे. या निकालावर तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.